नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे किल्ले सोनगिरी. हा किल्ला पळसदरी स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे. असं म्हणता येणार नाही, कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो वरती यायला.
नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून आम्ही ट्रेकच्या तयारीला लागलो. सकाळी 7 वाजता घरातून निघालो आणि 7:30 ते 7:45पर्यंत आम्ही पळसदरी या रेल्वे स्थानकाला पोचलो. तिथे ऑलरेडी आमची टीम वाट पाहत होती. नंतर मग ट्रेक सुरू केला. सुरुवातीची 10 मिनिटे हा ट्रेक रेल्वे ट्रॅकवरून होता. नंतर जसा पहिला बोगदा आला, डाव्या बाजूला जंगलात एंट्री केली आणि नंतर मग आमचा किल्ले सोनगिरीकडे ट्रेक सुरू झाला. हा पूर्ण जंगल ट्रेक आहे. रस्त्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी काही अवघड वाटा आहेत, जसं की हा मोठा दगड. थोडा वेळ चालल्यानंतर सर्वांनी थोडीशी विश्रांती घेतली आणि मग परत पुढच्या प्रवासाला लागलो. घरून निघतानाच वाटलं होतं की हा छोटा ट्रेक असेल, पण हा वाटला तेवढा सोपा नव्हता. पूर्ण चढण होती. किल्ल्याच्या पायथ्यापासून ते वरच्या टोकापर्यंत जायला जवळपास 1.5 तास लागला. कधी कधी वाटायचं आपण वाट चुकलो की काय, पण गड संवर्धन समितीने ठिकठिकाणी इथे किल्ले सोनगीरकडे अशा पाट्या लावलेल्या आहेत, त्यामुळे आपण योग्य रस्त्याला आहे याची खात्री झाली आणि थोड्याच वेळात आम्ही किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलो. पायरी मार्गामुळे हा किल्ला 2 टप्प्यात विभागला गेला आहे. चला आधी आपण डावीकडचा टप्पा बघूया. या डावीकडच्या टप्प्यात शिवप्रतिमा आहे. शिवप्रतिमेच्या मागच्या बाजूला किल्ल्याचा तो दुसरा टप्पा आपल्याला दिसतोय, तो आपण नंतर बघूया. आधी किल्ल्याचा हा टप्पा आपण व्यवस्थित पाहूया. या किल्ल्यावर बघा, शिवप्रतिमा आणि शिवप्रतिमेच्या मागे राजमुद्राही कोरलेली आहे. आणि या किल्ल्यावर सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे वृक्षारोपणाचं काम होत असतं आणि गड संवर्धनाचंही काम इथे होत असतं. आता आम्ही इथे आलो आहे, पण त्यावेळेस हे गड संवर्धनाचं काम इथे चालू होतं. तर ही टीम पायरी मार्ग मोकळा करत होती. या किल्ल्यावर 2 टाक्या आहेत. ही एक पूर्णपणे कोरडी टाकी आहे पाण्याची आणि त्याच्याच बाजूला इथे ही पाण्याने भरलेली टाकी आहे. पण हे टाकीतलं पाणी काही पिण्यासारखं नाही आहे. टाकी पार करून थोडं पुढे गेलं की आपल्याला जुन्या वाड्याचे अवशेष दिसतात.
या वाड्यापासून थोडं पुढे आलं की लागतो किल्ल्याचा या बाजूचा सगळ्यात शेवटचा बुरुज. याच बुरुजावर आम्ही एकमेकांबद्दल थोडी माहिती जाणून घेतली आणि मग मी निघालो किल्ल्याच्या दुसऱ्या टप्प्याकडे. हा किल्ल्याचा दुसरा टप्पा थोडा चॅलेंजिंग वाटत होता. या किल्ल्याचा वापर फक्त बोरघाटावर पहारा देण्यासाठी किंवा निगराणी ठेवण्यासाठी टेहाळणी बुरुज म्हणून होत होता. या किल्ल्याची रुंदी कमी आहे, पण लांबी बऱ्यापैकी मोठी आहे. मी जातोय किल्ल्याच्या त्या भागातील बुरुजाकडे आणि या टप्प्यावरून जाताना मजा येत होती. किल्ल्याचा हा दुसरा टप्पा पाहून झाल्यानंतर मग आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.